हॅलो एव्हरीवन, कशा आहात तुम्ही सगळे? I hope खूप खूप मजेत असाल. तर आज आम्ही आलो आहोत शिवसृष्टी थीम पार्कमध्ये, जे पुण्यातील आंबेगाव या ठिकाणी आहे. तर ॲक्च्युली आज पाऊस खूप जोराचा होता. खूप दिवसांपासून आम्ही ट्राय करत होतो, पण सॅटर्डे संडेचं काही तिकीट मिळतच नव्हतं आम्हाला. आज मंडे आहे, पण पाऊस पण होता. पण आम्ही म्हणलं तिकीट अवेलेबल होते तर जाऊन येऊयात, कारण परत खूप प्रॉब्लेम होतो. तर इथे ना तिकीट काढल्यानंतर असं देतात, जे तुम्हाला हातामध्ये असं बांधायचं असतं. प्रिशा तर खूप खुश झाली हे बघून. तर आहे ना, आमची खूप इच्छा होती की तिला घेऊन पार्कमध्ये यायचं, कारण शिवाजी महाराजांच्या आधारित चरित्रेवर आधारित संकल्पना मांडली आहे. थोडक्यात शिवसृष्टी म्हणजे काय, तर शिवरायांच्या आयुष्यातील प्रसंगावर आधारित चित्रांचे कायमस्वरूपी प्रदर्शन केले आहे. महाराजांचा इतिहास आपल्या लेकरांना दाखवायला व आपणही स्वतः अनुभवायला हा चांगला मार्ग म्हणता येईल आपल्याला. हे सुमारे ना 4 एकरमध्ये पसरले आहे. म्हणजे ॲक्च्युली पूर्ण काम झाले नाही याचं, अजून काम चालू आहे, पण तरी पण एक फेज पूर्ण झालेली आहे. ते पण आपण छानपणे 3-4 तास लागतील इतके वेळ पाहू शकतो. शिवाजी महाराजांनी जिंकलेले सर्व किल्ले, त्यांचा जन्म झालेला शिवनेरी किल्ला, देवगिरी किल्ला, प्रतापगड, रायगड असे म्हणजे भरपूर किल्ले त्याचे 3D आणि 4Dमध्ये सादरीकरण केलेले आहे आणि माहिती सांगितलेली आहे. हे तुम्ही जे बघताय ना, हे शस्त्र दालन आहे. तिथे ढाल, तलवारी सर्व लावलेले आहेत. आपल्या लेकरांना आपण जाऊन सांगू शकतो किंवा आपणही स्वतः पाहू शकतो, त्यांना माहिती देऊ शकतो. खूप छान प्रकारे सादरीकरण केलेले आहे इथे. तलवारींचे इतके वेगवेगळे प्रकार मी पण पहिल्यांदाच पाहिले आणि इतक्या जवळून हे असे शस्त्र पाहताना मी तर आश्चर्यचकितच झाले होते की म्हणजे खूप हेवी पण वाट असेल हे शस्त्र.
फक्त महाराजच नाही तर निजामांचे पण सर्वांचे इथे फोटो वगैरे लावलेले होते असे, म्हणजे तुम्ही पाहू शकता सर्व जे काही लढाया केलेले होत्या औरंगाबाद वगैरे.
ठार मारू इच्छिणाऱ्या या माणसाचं नाव होतं अफजल खान. अफजल खान महमद शाही.
इथे आम्ही शिवाजी महाराजांचं आज्ञापत्र होतं, त्याचा 3D show होता, ते पाहून आलेलो होतो. खूप छान, ते स्वतःच आपल्याशी बोलत आहेत महाराज असंच वाटत होतं. खूप छान सादरीकरण आहे.
तरी ते सर आहेत ना, आम्हाला किती एकरमध्ये आपलं शिवसृष्टी थीम पार्क पसरलेलं आहे किंवा किती काम पूर्ण झालेलं आहे किंवा इन फ्युचर आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे त्या सर्वांबद्दल माहिती देत होते. हे बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. ॲक्च्युली संध्याकाळची बॅच होती 5 वाजताची, पण इतकी गर्दी होती ना तेव्हा पण तुम्ही बघू शकता. खूप छान माहिती देतात हे सर्व, म्हणजे लेडीज पण आहेत माहिती देण्यासाठी, जेंट्स पण आहेत, गडावरची पण ते माहिती देत होते. खूप छान आहे की इथं बाजारपेठ पसरलेली आहे. ॲक्च्युली तुम्ही खरंच आपल्याला रिअल वाटेल तिथे बाजारपेठ पण खरंच असं सगळं केलेलं आहे त्यांनी काम, खूपच छान आहे. जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर नक्कीच एकदा भेट देऊ शकता. खूप छान आहे. लेकरांना पण आपल्या शिवाजी महाराजांच्या कार्याची किंवा त्यांच्या कर्तृत्वाची माहिती मिळेल किंवा आपल्यालाही अनुभवता येईल असं सर्व आहे. तर कॅफेटेरिया पण आहे इथे, काहीच टेन्शन नाही आहे खायचं प्यायचं पण तुम्ही बघू शकता. सर्व प्रकारचे 3D आणि 4D show आहेत, तर आपण खूप जास्त आनंद घेऊन बघू शकतो. फॅमिलीसोबत एकदा नक्की भेट द्यावी, लहान मुलांना पण माहिती घेण्यासाठी चांगलं आहे. तर.
तर कसं वाटलं तुम्हाला शिवसृष्टी थीम पार्क ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये पण जय शिवाजी महाराज की जय असं लिहून द्या. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.